नमस्कार. Parent Academy इंडिया ही आमचे यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांच्या मदतीने, पाठिंब्याने आणि प्रेमाने दिवसेंदिवस मोठं होत चाललं आहे. मला आणि प्रसादला कल्पनाही नव्हती की इतक्या वेगाने हे चॅनल वाढेल, त्याचा इतका मोठा प्रतिसाद मिळेल. वीस हजार सबस्क्रायबरचा जो उमरा आहे तो आम्ही ओलांडलेला आहोत आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या, असाच पाठिंबा राहू द्या. आज आपण एका अवघड विषयावर बोलणार आहोत आणि त्या विषयाचं नाव आहे अबोला. अबोला, एबोला नाही, तो भीतीदायक व्हायरस नाही आणि अबोलीची सुंदर फुलंही नाहीत. अबोला एकमेकांशी न बोलणे किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी न बोलणे, त्या अबोल्याबद्दल आपण बोलतो आहोत. अबोल्याची सुरुवात ही न चुकता पालकांकडून होते, कारण अगदी छोटी मुलं असतात ना, म्हणजे अगदी तीन चार पाच वर्षापूर्वी पर वर्षापर्यंतची, त्यांना फार वेळ ॲक्च्युली शांत बसताच येत नाही. त्यांना आई वडील, आजी आजोबावाली घरातली जी माणसं असतात ती जवळ आली की लपून बसणं, फुरगटून बसणं, गाल फुगवून बसणं, असं आपल्याला क्यूट वाटणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना, त्या ते एक दहा पंधरा सेकंदाच्यावर खरं तर करूच शकत नाहीत. त्यांच्या मेंदूची रचनाच तशी नसते. भावनेवर इतका वेळ कंट्रोल करून ठेवायचा, ब्रेक लावून ठेवायचा, हे तो मेंदू अजून शिकला नसतो. आणि हे तो मेंदू कसं शिकतो हे तुम्ही आमच्या आधीच्या शिस्त का लावायची या एपिसोडमध्ये बघू शकता, त्याच्यात याची सगळ्याची चर्चा झालेली आहे. तर तेव्हा हे मुलं शिकू शकत नाहीत, पण आई वडील आता अबोला हे शस्त्र खूप जास्त वेळा वापरतायत. आई वडील हे का वापरतायत? त्याचं कारण आहे आम्ही लोक, मानसशास्त्रज्ञ, मनोचिकित्सक, psychologist, psychiatrist, child development specialist, आम्ही सगळ्यांनी तुमच्या डोक्यावर असं ठासून भरवलेलं आहे डोक्यामध्ये की मुलांना मारायचं नाही, मुलांना वेडवाकडं रागवायचं नाही, मुलांना अपशब्द वापरायचे नाही, त्यांचा भयंकर अपमान करायचा नाही, त्यांना उपाशी ठेवायचं नाही, त्यांना चटके द्यायचे नाहीत. म्हणजे पूर्वी मुलांना ठिकाणावर आणायला जी काही शस्त्र तुमच्या हातात होती, आम्ही तुम्हाला सांगितलं की ही सर्व शस्त्र ठेवून द्या. तुम्ही आमचं ऐकलत आणि मेजॉरिटी आईवडिलांनी, बहुसंख्य आईवडिलांनी ही शस्त्र ठेवून दिलेली आहेत, फेकून दिलेली आहेत. अगदी क्वचित वापरली जातात, शक्यतो वापरलीच जात नाही. पण मग त्याच्या जागी काय, त्याच्या जागी शिस्त लावायला काय वापरायचं, जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा काय करायचं, ह्याचा आम्ही तुम्हाला दुसरं काही उत्तर दिलेलं नाही आहे बहुतेक.
त्यामुळे बरेचसे आईवडील जेव्हा खूप रागावतात, जेव्हा त्यांचे हात शिवशिवतात, जेव्हा त्यांची जीभ शिवशिवत असते, तेव्हा शांतपणे तो सगळा राग गिळतात, एका कोपऱ्यामध्ये निघून जातात आणि म्हणतात, बाबा रे तू माझ्याशी बोलू नको. हे कधीकधी तोंडाने बोलून दाखवतात, कधीकधी हे काहीही न सांगता मी आता बोलतच नाही, माझ्या बोलण्याचा काही उपयोग नाही, तुम्हाला काही कोणाला फरक पडत नाही, त्याच्यापेक्षा मी न बोलता तुम्हाला फक्त माझ्याकडून काम करून हवं आहे ना तेवढं मी काम करत राहणार, घरातल्या मोलकरणीसारखं किंवा नोकरासारखं, मला तुमच्याशी बोलायची दमडीची इच्छा नाही. अशा या रागातून, उद्वेगातून, संतापातून आणि अनेकदा निराशेतून आई वडील अबोला धरतात. त्याची सुरुवात जरी रागातून झालेली असली, निराशेतून झालेली असली, संतापातून, उद्वेगातून झालेली असली, तरी त्याच्या मागे आईवडिलांना असं वाटत असतं की मी बोलणं बंद केलं तर मुलाच्या मनामध्ये अपराधी भावना निर्माण होईल आणि मला हवं तसं वागायला मूल सुरुवात करेल. हा अबोला धरण्यामागचा प्रमुख हेतू असतो की आता तरी तुम्हाला माझी किंमत कळेल आणि मला परत बोलतं करण्यासाठी काय योग्य गोष्टी करायला पाहिजेत ह्याचं तुम्हाला भान राहील आणि तुम्ही त्याप्रमाणे वागाल. मी तुला सोडून देऊ शकत नाही, फिजिकली शारीरिकदृष्ट्या तुझ्यापासून लांब जाऊ शकत नाही, तर मी भावनिकदृष्ट्या मागे सरकणार आहे, असं ज्याला इमोशनल विड्रॉवल म्हणतात ते हे विड्रॉवल आहे. हे तुम्ही करावं का करू नये हे मी तुमच्यावर सोडतो. त्याचा मुलांवर काय परिणाम होतो याबद्दल बोलूया. मुलाच्या वयानुसार आणि मुलाच्या स्वभावानुसार हा परिणाम बदलतो. छोटी मुलं जेव्हा अशा प्रकारचा अबोला सहन करतात किंवा त्या अबोल्याला त्यांना तोंड द्यावं लागतं, कदाचित हा त्यांच्यावर धरलेला अबोला नसेल, आईवडिलांचं आपापसात भांडण झालं आहे, थोरल्या दोन पिढ्यांचं आपापसात भांडण झालं आहे आणि त्याच्यात कुणीतरी अबोला धरलेला आहे हे असेल कदाचित, त्यांचं डायरेक्ट त्याच्याशी संबंध नसेल, पण घरामध्ये अबोला आहे हे जेव्हा त्यांना दिसतं, त्या वातावरणात त्यांना राहावं लागतं, तेव्हा त्या वातावरणामध्ये एक प्रकारचं टेन्शन असतं आणि लहान मुलांना टेन्शन सहन होत नाही. ते ते टेन्शन पटकन पंक्चर करायचा प्रयत्न करतात. मग ते त्या व्यक्तीशी लाडेलाडे बोलायचा प्रयत्न करतात, त्यांच्याशी काहीतरी चांगलं वागायचा प्रयत्न करतात, बरेचदा काहीतरी क्यूट गोष्ट करून सगळ्यांना हसवायचा प्रयत्न करतात, जाऊन वारंवार काहीतरी शंका विचारतात. कधी कधी ती मुलं इतकी घाबरतात की आदळआपट करतात, तमाशा करतात, स्वतःच रडायला लागतात की त्यानिमित्ताने तरी लोकं आता बोलायला सुरुवात करतील. कधी कधी लहान मुलं अगदी शांत होतात आणि स्वतःही कोपऱ्यात जाऊन बसतात, अगदी हिरमुसली होतात किंवा कोमेजून जातात. आणि मग घरातला अबोला शांत झाला की त्या मुलाला जाऊन कोणाला तरी परत घेऊन यावं लागतं, शांत करावं लागतं, परत खेळतं करावं लागतं.
अशा प्रकारे मनामध्ये अबोल्याची भीती निर्माण होणे हा फार अवघड भाग आहे, कारण ऑलमोस्ट सात आठ दहा वर्षापर्यंत मुलांचा विचार करायची एक पद्धत असते, त्याला इगोसेंट्रिक म्हणजे स्वकेंद्रित विचार करणे म्हणतात, की आजूबाजूला घडलेल्या गोष्टीला मी जबाबदार आहे असं मुलांना वाटतं. आणि मग ती जबाबदारी कधीकधी अतिरेकी होती की तुमचा अबोला नवरा बायकोच्या भांडणाने असेल, पण मुलाला वाटतं की माझ्या हातून काहीतरी चूक झाली आहे, हे ठीक करायची जबाबदारी माझी आहे, हे मी केलं नाही तर हे होणार नाही. आणि मग ते मूल आकांताने काहीतरी करायला सुरुवात करतं. छोटं मूल असेल तर तो आकांत त्याचा घरामध्ये दिसतो, मोठ्या मुलाचा आकांत घराबाहेर दिसतो. काही काही मुलं मग त्या घरातल्या वातावरणालाच इतकी नकोशी होतात आणि त्यांना घरातलं वातावरण इतकं नकोसं होतं की ते घराबाहेर जास्त वेळ राहायला सुरुवात करतात. जिथे घराबाहेर जायची शक्यता नाही आहे किंवा परवानगी नाही आहे तेव्हा ते घरातले घरातच स्वतःचा एक कोश बनवून घेतात आणि त्या कोशात राहायला सुरुवात करतात. मग अतिरेकी वाचन असेल, रूमची सतत दारं बंद करून घेणं असेल, इंटरनेटमध्ये स्वतःला बुचकळून घेणं असेल किंवा अशा काहीतरी गोष्टी करून घेणं की ज्यांनी तुम्ही डिस्ट्रॅक्ट व्हाल आणि या अबोल्याकडनं, घरातल्या टेन्शनकडनं तुमचं लक्ष दुसरीकडे जाईल, याकडे ते बघतात. कारण ते स्वतःच्या मनात निर्माण होणारी अस्वस्थपणा काढून टाकायचा, त्याचा निचरा करायचा प्रयत्न करत असतात. ही अशा प्रकारची अस्वस्थता ही खूप त्रासदायक भावना असते, ती कोणी फार वेळ सहन करू शकत नाही. त्यामुळे मुलांशी अबोला धरणं किंवा मुलं घरात असताना घरच्यातल्या लोकांनी कोणीतरी एकानी असे अबोले धरणं ह्याचा मुलांवर डेफिनेटली प्रॉब्लेमॅटिक इफेक्ट होतो. हीच मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा ती दोन्ही गोष्टींचा इफेक्ट तुम्हाला दाखवतात की ती मतभेद झाला तर अबोला धरायला शिकतात, कारण त्यांनी ते घरात बघितलेलं आहे, वापरलं गेलेलं, त्यामुळे ते नकळत ते शिकलेले आहेत आणि ते त्यांच्या नात्यामध्ये ते वापरायला सुरुवात करतात, ज्याच्यामुळे तेही नातं नासायची शक्यता असते. आणि असा अबोला धरणाऱ्या व्यक्तीशी वागायची एक विशिष्ट पद्धत ते स्वतःची बनवतात आणि बहुतेकदा ही पद्धत आयदर त्या वस्तू व्यक्तीपासून स्वतःला तोडून वेगळं काहीतरी करत राहणे असते किंवा त्या व्यक्तीच्या मग सारखं पुढे पुढे करून त्याचा अबोला कमी करण्याचा प्रयत्न करणे ही पद्धत असू शकते. या दोन्हीमुळे त्या व्यक्तीचंच नुकसान होते. त्यामुळे अशा प्रकारच्या अबोल्याच्या धास्तीनी मोठी झालेली मुलं ही मोठेपणी पुन्हा त्याच अबोल्याला बळी पडतात आणि तोच अबोला शस्त्र म्हणून पण वापरतात. किती गमतीची गोष्ट आहे बघा की लहानपणी ज्या गोष्टीची धास्ती बसली, भीती बसली, ज्याचा त्रास झाला, ज्याच्यामुळे इतकी अवघड भावना मनामध्ये निर्माण झाली की ज्याच्यामुळे स्वभाव बदलण्यापर्यंत गेलो, तोच अबोला शस्त्र म्हणून पुन्हा वापरला जातोय आणि त्याच अबोल्याला तोंड देण्याची स्वतःची पद्धत ही लहानपणी शिकलेली पद्धत पुन्हा पुन्हा वापरली जाते. इतका त्याचा ट्रान्स जनरेशनल, इतके वर्ष चालणारा इफेक्ट असू शकतो. दुसरा अबोल्याचा भाग असा आहे की जशी मुलं मोठी होतात तशी ती समजतात, शिकतात की या घरामध्ये अबोला ही करन्सी आहे आणि ही चालते. आणि मग मुलं तेच शस्त्र आईवडिलांवर उगारायला सुरुवात करतात. आणि हा अबोला फार फार भयंकर असतो, कारण एकदा मुलांनी आपल्याशी बोलणं बंद केलं की आईवडिलांची अक्षरशः हवा टाईट होते. काही आईवडिलांना सुरुवातीला राग येतो की तुझी अशी हिंमत कशी होते माझ्याशी वागण्याची, मी बोलायचा प्रयत्न करतो आणि तू पाठ कसा वळवून निघून जातो किंवा निघून जाते. पण त्यानंतर आईवडील घाबरतात, कारण मुलं जर रूममध्ये जाऊन त्यांनी दारं बंद करून घ्यायला सुरुवात केली तर हे आतमध्ये काय करता आहेत, स्वतःला काही इजा करून घेता आहेत का, काही चुकीची गोष्ट करता आहेत का, चुकीच्या लोकांशी कनेक्शन बनवता आहेत का, ह्याची एक खूप मोठी भीती आईवडिलांच्या मनात निर्माण होते. आणि हा अबोला धरायला मुलं त्याच घरामध्ये शिकलेली असतात. त्यामुळे हे आईवडिलांनी इफेक्टिव्ह डिसिप्लिनसाठी वापरलेलं शस्त्र किंवा स्वतःची नाराजीसाठी वापरलेलं शस्त्र हे त्यांच्यावरच उलटा काम करून जातं. मुलांना शिस्त लावतानाचा हा एक अगदी बेसिक नियम आहे की जे शस्त्र मुलांनी तुमच्यावर उगारलं तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही किंवा ते शस्त्र सहन करता येईल, तेच शस्त्र तुम्हीही वापरायचं आहे. थोडंसं ॲटम बॉम्बसारखं आहे की दोन न्यूक्लिअर पॉवर्समध्ये युद्ध झालं तर ॲटम बॉम्ब वापरायचा नसतो, कारण त्याचं उत्तरही ॲटम बॉम्बने दिलं जाईल आणि दोन्ही पार्ट्या बेचिराख होणे ह्याच्या पलीकडे हाताला काही लागणार नाही. त्यामुळे मुलांशी वागताना खरं शस्त्र वापरावी का हा एक वेगळा भाग आहे, पण मुलांना शिस्त लावावी लागते आणि त्याबद्दल आपण नेहमी बोलतोच आहोत. पण अशीच शस्त्र वापरावीत की जी आपल्यालाही सहन करायची तयारी आहे त्या मुलांनी वापरली तर. त्याच्यामुळे अबोला हे एक भयंकर दुधारी शस्त्र आहे. नात्यामध्ये म्हणजे एखाद्या भांड्यामध्ये अत्यंत तीव्र ॲसिड ठेवावं तसा हे शस्त्र आहे की ते हळूहळू हळू त्या भांड्याचा पूर्णपणे गंज येऊन किंवा त्या त्या भांड्याला खाऊन टाकतं, इतकं भयंकर हे शस्त्र आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट लहान मुलांबरोबर किंवा लहान मुलं घरात असताना एकमेकांबरोबर हे शस्त्र वापरू नका. तुमच्या घरातली जर ती पद्धत असेल तर ती मोडून काढायला सुरुवात करा. मुलांवर लक्ष ठेवा. अबोला असताना, घरात टेन्शन असताना मुलं कशी वागतायत, त्यांच्या वागण्यात कसा बदल होतोय ह्याच्यावर लक्ष ठेवा. म्हणजे तुम्हाला कळेल की मुलं या अबोल्याला किती घाबरता आहेत. जितक्या तीव्रतेने घाबरता आहेत, जितका जास्त वेळ ती भीती राहते आहे, तितका या अबोल्याचा त्यांच्या मनावर खोलवर परिणाम होतो आहे, जो त्यांच्या आयुष्यभर टिकून राहणार आहे, ह्याचं भान ठेवा.